Praise Lord. सर्वांना प्रभूच्या नावामध्ये प्रेज लॉर्ड. आज आपण देवाच्या वचनाकडे जाणार आहोत. प्रभू परमेश्वर आज आपल्याला या ठिकाणी त्याच्या वचनातून शिकवणार आहे आणि खरोखर देवाचं वचन सांगतंय की ज्यावेळेस प्रभूच्या वचनामध्ये आम्ही वाढतो, प्रभूचं वचन आम्ही शिकतो, प्रभू त्या ठिकाणी आम्हाला अद्भुतरित्या आशीर्वादित करतो. आणि म्हणून आज देवाच्या वचनाकडे जाऊया आपण. तत्पूर्वी प्रार्थनेमध्ये जाऊया. सुंदर वेळ परमेश्वर दिलेली आहे, कारण परमेश्वर प्रभू येशू आपल्यावर प्रेम करतोय. त्याची इच्छा आहे की आपण त्याच्या सानिध्यामध्ये राहावं, त्याची स्तुती आपण करावी. Thank you Jesus. Praise Lord. धन्यवाद येशू. Hallelujah. Praise Lord. Thank you Jesus. Thank you Jesus. Thank you Lord. Glory, hallelujah. Praise Lord. स्वर्गीय देवा, धन्यवाद. Hallelujah. Praise the Lord. Praise the Lord. स्तोत्रम, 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 स्तोत्रम. Thank you Jesus. Thank you Jesus. Hallelujah. Praise the Lord Jesus. धन्यवाद, धन्यवाद. Praise the Lord. Thank you Jesus. धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, धन्यवाद येशू. Praise the Lord. Praise the Lord. योग्यता से बढ़ के दिया है अपनी दया से तूने मुझे, योग्यता से बढ़ के दिया है अपनी दया से तूने मुझे, मांगने से ज्यादा मिला मुझे, आभारी हूँ प्रभु. मांगने से ज्यादा मिला मुझे, आभारी हूँ प्रभु. धन्यवाद के साथ स्तुति गाऊंगा, हे यीशु मेरे खुदा. उपकार तेरे है बेशुमार, कोटि कोटि स्तुति धन्यवाद, कोटि कोटि स्तुति धन्यवाद. तू है सच्चा जिंदा खुदा, है तुझ पर ही भरोसा मेरा. तू है सच्चा जिंदा खुदा, है तुझ पर ही भरोसा मेरा.
सेवा पूरी करके पाऊं इनाम प्रभु ऐसा दो वरदान. सेवा पूरी करके पाऊं इनाम प्रभु ऐसा दो वरदान. धन्यवाद के साथ स्तुति गाऊंगा, हे यीशु मेरे खुदा. उपकार तेरे बेशुमार, कोटि कोटि स्तुति धन्यवाद, कोटि कोटि स्तुति धन्यवाद, कोटि कोटि स्तुति धन्यवाद. या प्रार्थना करू. आजच्या वचनाकडे जाण्याच्या पूर्वी आपण आपले सर आपण प्रभूच्या समोर लवूयात, आपण नतमस्तक होऊयात आणि आपण प्रार्थना करूया, कारण तो प्रभू महान, तो पवित्र आणि सामर्थ्य देव आहे. प्रिय बापा, मी तुझा आभार मानतो, तुझ्या नावाला धन्यवाद देतो. पुन्हा एकदा या सुंदरशा सकाळी प्रभू तुझ्या चरणाजवळ येण्यास मदत केलंस. आज बापा या वचनावर आम्ही मनन करणार आहोत, मेडिटेट आम्ही करणार आहोत. प्रभू परमेश्वरा, तुम्हाला मदत कर. हे वचनाचं प्रत्येक शब्द बापा मला समजण्यासाठी आणि त्यावर चिंतन आणि मनन करण्यासाठी प्रभू मदत कर. प्रभू तू महान आहेस, धन्यवाद. येशूच्या नावात मागतो, आमेन. परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देऊ. आजच्या मननाकरिताचं वचन आहे पहिले करिंथ याचा चौथा अध्याय आणि 1 ते 12 वचन आज आपण या ठिकाणी वाचणार आहोत. त्या वचनाकडे आपण लक्ष देऊया. <clears throat> वाचू आपण सर्वजण. प्रेषित देवाला जबाबदार. आम्ही ख्रिस्ताचे सेवक व देवाच्या रहस्याचे कारभारी आहोत असे प्रत्येकाने आम्हाला मानावे. कारभारी म्हटलं की तो विश्वासू असला पाहिजे. आता तुमच्याकडून किंवा मानवी न्यायाधीशाकडून माझा न्यायनिवाडा व्हावा याचे मला महत्त्व वाटत नाही. मी स्वतःचा देखील न्यायनिवाडा करत नाही. माझी सद्विवेक बुद्धी शुद्ध असली तरी तेवढ्यावरून मी निर्दोष ठरतो असे नाही. माझा न्यायनिवाडा करणारा प्रभू आहे. म्हणून उचित समयापूर्वी म्हणजे प्रभूच्या येण्यापूर्वी तुम्ही न्यायनिवाडा करू नका. तो अंधारातील गुप्त गोष्टी प्रकाशात आणेल आणि अंतःकरणातील संकल्पही उघड करेल आणि मग प्रत्येकाच्या योग्यतेप्रमाणे देव त्यांची प्रशंसा करेल. बंधुजनो, मी तुमच्याकरिता ह्या गोष्टी उदाहरणादाखल स्वतःला व अपोलोसाला लागू केल्या आहेत, यासाठी की धर्मशास्त्र लेखापलीकडे कुणी जाऊ नये. हा धडा तुम्ही आमच्याकडून शिकावा, म्हणजे तुमच्यापैकी कोणीच एकाच्या तुलनेत दुसऱ्याचा अभिमान बाळगणार नाही.
तुला इतरापेक्षा श्रेष्ठ कोणी केले? जे तुला दिलेले नाही असे तुझ्याजवळ काय आहे? तुला दिलेले असता दिलेले नाही असा अहंकार तू का बाळगतोस? तुम्ही इतक्या तृप्त झाला आहात, इतक्यातच धनवान झाला आहात. आम्ही जरी राजे झालो नसलो तरी तुम्ही मात्र राजे झाला आहात. काय तुम्ही राजे बनलाच असता तर ठीक झाले असते, कारण मग आम्हीही तुमच्याबरोबर राजे बनलो असतो. मला वाटते देवाने आम्हा प्रेषितांना सर्वात शेवटच्या स्थानी जणू काही मरणदंडासाठी पुढे केले आहे. कारण आम्ही जगाला, देवदूतांना व माणसांना जाहीर प्रदर्शन असे झालो आहोत. आम्ही ख्रिस्ताकरिता मूर्ख, परंतु तुम्ही ख्रिस्तावरच्या निष्ठेत शहाणे. आम्ही अशक्त, परंतु तुम्ही ख्रिस्तावरच्या निष्ठेत सशक्त. आम्ही अप्रतिष्ठित, परंतु तुम्ही प्रतिष्ठित असे आहात. या घटकेपर्यंत आम्ही भुकेले, तहानेले, उघडे वागडे आहोत. आम्हाला मारहाण होते, आम्हाला घरदार नाही, आम्ही आपल्याच हाताने काम करून थकतो. आम्हाला शाप दिले असता आम्ही आशीर्वाद देतो, आमचा छळ होत असता आम्ही तो सहन करतो, आमची निंदा होत असता आम्ही शुभेच्छा देतो. आम्ही जगाचा केरकचरा, अगदी खालच्या थरातला गाळ असे आजपर्यंत झालो आहोत. Praise the Lord. प्रियांनो, देवाचं वचन या ठिकाणी आज आपण वाचलेलं आहे. प्रेषित देवाला जबाबदार. या ठिकाणी आपण प्रियांनो पाहत आहोत जे प्रेषित, ज्याला अपोस्टल म्हटलेलं आहे, आणि प्रेषित या शब्दाला बायबलमध्ये खूप महत्व आहे. आज आपण पाहतो जे प्रभूचे 12 प्रेषित, पूर्ण जग त्याविषयी माहिती, पूर्ण जगाला माहित आहे की जे apostle of Jesus, 12 apostle of Jesus, किती महत्वाची भूमिका त्या प्रेषितांची आहे, किती महत्वाची भूमिका त्या अपोस्टल जे आहे ज्यांची नेमणूक प्रिय देवाने प्रभू येशूने केलेले आहे. आणि म्हणून या ठिकाणी करिंथ हे जे शहर आहे, या शहरातल्या मंडळीला देखील आम्ही या ठिकाणी पाहतो जे पेत्राने, पौलाने पत्र लिहिलेलं आहे. The letter of Paul write to Corinth. जी करिंथ शहर आज पण या ठिकाणी आम्ही जगामध्ये ते अस्तित्वात असताना पाहतो. आणि तो या करिंथ मधल्या ज्या चर्चला तो लेटर लिहित आहे, पत्र लिहित आहे. त्या पत्रामध्ये प्रेषितांची भूमिका या ठिकाणी तो स्पष्ट करत आहे. प्रेषितांचं जीवन काय आहे, प्रेषित कोण आहेत, प्रेषित काय करतात, त्यांचं जबाबदारी काय आहे या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळते. आज या जगामध्ये आम्ही पाहतो जे प्रेषित आहेत ते प्रेषित जगाला सुवार्तेची घोषणा करतात.
मत्तयकृत शुभवर्तमानामध्ये जर आम्ही गेलो वाचलो, बायबल जर वाचलं आम्ही मत्तय 28:18-20 मध्ये जे ग्रेट कमिशन त्याला म्हटलेलं आहे, येशूची महान आज्ञा त्या ठिकाणी आहे आणि प्रेषित महान आज्ञा पूर्ण करण्यासाठी आज धावपळ करतात. आज जगामध्ये अनेक प्रेषित आहेत ज्यांना लोकांनी पास्टर म्हटलेलं आहे, ज्यांना सेवक म्हणत आहेत, मिशनरी म्हणत आहेत. हे सर्व प्रियानो अपोस्टल आहेत, प्रेषित आहेत आणि प्रेषितांची जबाबदारी आहे की जगामध्ये जावं, या पूर्ण संपूर्ण विश्वामध्ये जावं आणि प्रभू येशूच्या सुवार्तेची गुड न्यूज जगापर्यंत त्यांनी घेऊन जावं. आणि मग प्रेषितांना किती समस्यातून, अडचणीतून, उपासमारमधून, निंदामधून, संकटामधून जावं लागते या ठिकाणी पौल या ठिकाणी स्पष्ट करत आहे. प्रेषिताईची सेवक आहे, प्रेषिताचं काम हे प्रियांनो सोपं काम नाही. जग प्रेषितांना आज छळत आहे, जग आज मिशनऱ्यांना आज छळ करत आहे. कारण मिशनरीचं एकच काम आहे, एकच काम मिशनरी करतात की लोकांची काळजी घेतात. मिशनरी लोक जाऊन लोकांपर्यंत शिक्षणाचा त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करतात, लोकांना पापातून बाहेर काढण्याचा मार्ग ते शिकवतात, एक चांगलं शिक्षण त्यांना देतात. येशूने जे त्यांना शिकवलं ते त्या जगातल्या लोकांना ते शिकवतात. एक प्रेमाचा, शांतीचा संदेश घेऊन आज मिशनरी लोक, प्रेषित लोक जगामध्ये जात आहेत. प्रियांनो, आज प्रत्येक गाव खेड्यामध्ये प्रेषित पोहोचलेले आहेत. ही सर्वात आनंदाची गोष्ट आहे की आज आमच्या भारत देशामध्ये असंख्य असे लोक, असंख्य असे प्रेषित तयार झालेले आहेत. आणि प्रेषितांचा उद्देश केवळ जगाला पापातून बाहेर काढणं, ख्रिस्ताचा संदेश जगापर्यंत पोहोचवणं. आणि म्हणून हा संदेश पोहोचत असताना किती संकटातून, किती निंदातून, किती छळामधून, किती दुःखातून जावं लागते आज या ठिकाणी पौल स्पष्ट करत आहे माझ्या प्रियांनो. आणि म्हणून प्रेषित सेवा ही सर्वात उत्तम सेवा आहे. कारण प्रेषित कोणत्या धर्माचा प्रचार करत नाहीयेत, प्रेषित कोणत्या कोणत्या जातीचा प्रचार करत नाहीयेत, तर प्रेषित हा मानव जातीला त्यांच्या प्रिय देवाचा, ज्या देवापासून त्यांना जन्म आहे, ज्या देवापासून स्वर्ग आणि नरक आहे, ज्या देवापासून सुख आहे, शांती आहे, समाधान आहे, अशा देवाचा प्रचार प्रेषित या जगाला आज करत आहेत. आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही पाहतो प्रेषित होणं एक सोपी गोष्ट नाही. प्रेषिताला he must be sacrifice, त्याला बलिदान करावं लागते. या जगातले लोक त्याला मूर्ख समजतात, या जगातले लोक त्याची निंदा करतात, या जगातले लोक त्याला नावं ठेवतात, परंतु तरी देखील तो आपला जो विडा त्यानं उचललेला आहे 10 कमांडमेंटचा, महान आज्ञेचा, तो विडा तो पूर्ण करण्यासाठी धावपळ करत आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी पौल स्वतःचं जीवन, प्रेषितांचं जीवन प्रगट करत आहे. आणि म्हणून प्रभू करू या प्रेषितांना सामर्थ्य देव, ताकद देव, जेणेकरून हे पूर्ण जग ख्रिस्ताला ओळखेल.
या पूर्ण जगामध्ये ख्रिस्ताचं नाव गाजवलं जाईल. आणि म्हणून धन्य आहेत जे लोक ज्यांनी स्वतःला प्रेषित बनवलेलं आहे, जे स्वतः प्रेषित म्हणून देवाचं राज्य वाढवत आहेत, सेवकाई करत आहेत, मिनिस्ट्री करत आहेत. आज सर्व जगाने देवाच्या सेवकांसाठी, प्रेषितांसाठी प्रार्थना करावी. हे निश्चितच येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच प्रभूचं येणं लवकर या जगात होणार आहे आणि तो आपल्या लोकांना, मंडळीला तो घेऊन स्वर्गाच्या राज्यामध्ये जाणार आहे. म्हणून तुम्ही जर प्रभूमध्ये आहात, निश्चित राहा, दृढ राहा, खंबीर व्हा, मजबूत व्हा आणि प्रेषितांसाठी, सेवकांसाठी, मिशनऱ्यांसाठी प्रार्थना करा. निश्चित या जगातलं दुःख परमेश्वर दूर करल, त्याचं येणं या जगात होईल आणि अद्भुत असा आशीर्वाद, सामर्थ्य, कृपा, आनंद, समाधान प्रत्येक जगामध्ये परमेश्वर देईल. आणि मग देवाला धन्यवाद देऊया. सुंदर वचन आज प्रभूने दिलं. या वचनाच्या द्वारे देव तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन.